नगर तालुक्यातील दरेवाडी जिल्हा परिषद गटातून शनेश्वर पवार यांनी उमेदवारी करावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांकडून होतीये. अहिल्यानगर तालुक्यातील वाकोडी येथील ग्रामपंचायत सदस्य शनेश्वर शंकर पवार यांनी दरेवाडी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी करावी अशी मागणी स्थानिक कार्यकर्त्यांकडून होतीये. नुकतीच पार पडलेल्या समर्थकांच्या बैठकीत शनेश्वर पवार यांच्या नावाची उमेदवारीसाठी एकमुखी मागणी कार्यकर्त्यांनी केली. या बैठकीला गावातील अनेक युवा कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीदरम्यान शनेश्वर पवार यांनी आगामी निवडणुकीसाठी तयारी दर्शवली असून जनतेच्या सेवेसाठी आपल्या ताकदीनं योगदान देण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केलाय. ग्रामपंचायत सदस्य शनेश्वर पवार यांनी वाकोडी गावात अनेक विकासात्मक कामे पार पाडली आहे. विकासात्मक कामातून त्यांनी स्थानिकांमध्ये विशेष विश्वास निर्माण केलाय. पवार यांचा पंचक्रोशीत असलेला दांडगा जनसंपर्क आणि विविध विकासात्मक कामे मार्गी लावण्याचा हातखंडा या कार्यशैलीमुळे त्यांचा प्रभाव केवळ गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण दरेवाडी गटात वाढलाय. तर तरुण कार्यकर्त्यांशी असलेला त्यांचा संवाद, संघटनात्मक कौशल्य आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळे त्यांच्या उमेदवारीला स्थानिक स्तरावर चांगला प्रतिसाद मिळतोय. तर बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी दरेवाडी गटात परिवर्तनासाठी तरुण नेतृत्वाची गरज आहे असं मत मांडलंय. याच पार्श्वभूमीवर शनेश्वर पवार यांचं नाव पुढे आलं असून त्यांनी या आव्हानासाठी तयारी दर्शवली आहे. गावातील आणि वरिष्ठ कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की शनेश्वर पवार हे तरुण आणि उच्च शिक्षित असून त्यांनी ग्रामविकासासोबतच धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही सातत्यानं योगदान दिलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली दरेवाडी गटात विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यांच्या उमेदवारीमुळे दरेवाडी गटातील निवडणुकीची रंगत वाढणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.